म्हापसा खुनी हल्ला प्रकरणी म्हापसा पोलिसांनी अजून तिघांना अटक केली. या तिघांना न्यायालयासमोर हजर केले असता त्यांना सात दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. S P Akshat Kaushal, D Y S P Sandesh Chodankar, P I Nikhil Palyekar यांच्या मार्गदर्शनाखाली म्हापसा पोलिसांनी ही कारवाई केली.
परत एक नवी अपडेट घेऊन आमी सध्या तुमच्या समोर येता. ही नवी अपडेट परत एकदा अशा तरेन आसा की सध्या आमी आसा म्हापसा जीएमसी कोर्टान आनी तुमकां सगळ्यांक खबर आसतलें की कांय दिसां पयलीं म्हापसा गणेशपुरी हांगासर जो एसॉल्ट जालो त्या हेतून दोगांक सध्या बरोच मार लागलो आसा आनी सध्या ते जीएम जीएमसीन ट्रिटमेंट घेता. जो विक्टीम आसा तेजें पळय नांव जावन आसा अहमद देवडी, त्याच प्रमाणे दुसरो विक्टीम आसा तें नांव जावन आसा संदेश सालकार. हे दोगूय सध्या क्रिटिकल कंडिशनार आसा आनी सध्या ते हॉस्पिटलान थंय ट्रिटमेंट घेता. ह्या हेतून म्हापसा पुलिसांनी पयले तिगा जाणांक अरेस्ट केल्ले आनी सध्या तांकां कस्टडी सात दिसांची दिल्ली आसा. तेतून आयज म्हापसा पुलिसांनी आनी तीग जाणांक हेतून अरेस्ट केल्ले आसा. तेतून दोग जाण जे मेन एक्यूज आसा तांकां अरेस्ट केले आनी जेणे तांकां रावपाक सहारो दिल्लो तो तिसरो एक्यूज सध्या म्हापसा पुलिसांच्या कस्टडीन आसा. ह्या तिगांय जाणां आयज म्हापसा कोर्टान प्रोड्यूस केले उपरांत स दिसाचो रिमांड मारलो आसा. अशें कोण येयलां आमकां की हेतून जो आनी एक मेन एक्यूज आसा तो सध्या एस्कॉन्डींग आसा आनी पुलीस ताचो सोद घेत आसात. हे केसी फाटल्यान जितले आमकां अपडेट मेळत रावतले तितले अपडेट जे आसा आमी सदांच तुमच्या मेरेन पावत रावतले. पळयत राव तुमी इन गोवा खातीर हांव साहेब प्रसाद कुबडे म्हापशेच्यान.
म्हापसा येथील जानकी लॉजजवळील जुन्या इमारतीचा काँक्रीटचा स्लॅब शुक्रवारी दुपारी कोसळला. या घटनेत वाहनांचं मोठं नुकसान झालं. इमारतीखाली उभ्या केलेल्या चार चाकी व दुचाकींचं नुकसान झालं आहे. तसंच एक जण किरकोळ जखमी झालाय. या धोकादायक इमारतीबाबत पालिकेला लेखी तक्रार देऊनही कोणतीही दखल घेतली नसल्याची खंत यावेळी नागरिकांनी व्यक्त केली.
ॲम्ब्युलन्स आपयले तो लेबर उठोन गेलो.
लेबर गेलो, लेबराक लागला,
ताका बरें लागला पांय बीन तेजो हे जाल्लो, मातसो टायट आहलो तेतून तो ते नेटार वचोन गेलो, तो उठोन गेलो.
ओके,
एकटो न्हिदलेलो पोंदाक, दोन गाडी डॅमेज जाला.
दोन गाडयो डॅमेज जालो.
हय, आनी एक एक्टिवा.
कितें स्लॅब कोसळ्ळो
हो स्लॅब कोसळ्ळा तो वरतून.
तेतून इंजर्ड कितले आहा?
एकटोच आहा तो आनी उठोन गेलो. उठोन गेलो.
हांव थंय दारार आसलो उबो न्हू आनी इतल्यान न्हू स्लो स्लो एक एक कोपतो पडटालो. सो म्हाका मातसो दावडो येयलो आनी हांव पडटा तें पळोवन हांव भुतून गेलो आनी ओग्गी बसलो वचोन भितून. थंय भितून बसला थंय म्हाजेर सुद्दां लागले.
कितें गाडी डॅमेज?
हय, ही गाडी कार
फूल डॅमेज जाले तुमचे?
एक सायड गेली न्ही.
एक सायड गेली.
हय,
ओके, कसली गाडी ती?
I twenty.
I twenty. कितले ऑलमोस्ट लॉस दिसता तुमकां गाडयेचे?
गाडयेचो लॉस एक जावन जावन म्हाका दिसता आतां एक तीन लाख तरी जातलो म्हाका दिसता.
तीन लाखां म्हळ्यार.
तीन लाख.
आतां हे इतले तेंप सगळें जाता तरी आसतना कोण म्युनिसिपालिटीचे मनारूच घेवंक पळयना काम करपाक. बेगीन एक्शन कितें तरी घेवपाक जाय हेचेर.
दोन हजार अठरान आमी मुन्सिपाल्टीक बरोवन दिल्लेले की बिल्डींग डेंजर आहा, तेन्ना ते भाडें करूंक ते नोटीस काडचे आनी भायर काडचे म्हूण तांकां. म्युनिसिपालिटीन कितेंच एक्शन घेवंक ना. ही जाल्यार तुमकां एक कॉपी आहा, तुमकां जाल्यार तुमी सर्क्युलेट करूं शकता. दोन हजार अठरा पासून आमी कंटिन्यूस फॉलोअप करता, बिल्डींग डेंजर आहा म्हणून. कोणाकूच पडलेलें नासलें.
तेंची पालां जाल्लेली आहा ती वीक जाल्लेली आहा खूब. तशीच एक आमची डेम्पो बिल्डींग आहा फुडली, तेजी तेच हाल आहा. ते पालिकान हेजेर कितें तरी एक्शन घेवचें बंद बिल्डिंगांचेर, नाजाल्यार हे लोकांक धोक्या जाता. गाडयेचे पार्किंगाक लोक गाडयो खंय बी लावन वयता, तेंची चूक ना की म्हापशान अशी पार्किंग कमी आहा, ते लोक खंय लायता आपले चल्ले. आतां हो अपघात जालो, दोन तीन गाडयो पिड्यार जाल्यो, तो लॉस कोण दितलो? पार्किंग लावंक एलावड ना, मात तरी लोक लायतात कित्याक लोकांक आनीक उपाय ना गाडी लावपाक. ही पाला जी बिल्डिंगेचे लोखण पळय, ती बिल्डिंगेचे इतले डस्ट जाल्लेले आहा, हे कोणाचेरूय पडोंक शकताले. आयज नशीब बरें आहा देवाचें की कोणाक अशें अपघात जावंक ना. फुडलो हो जो भाग आहा वयलो तो बी आयज ना फाल्यां देंवोंक शकता, तेजेरूय भायर पालाचेर वेट आहा पळय. ते ओनरांनी खंय तरी तेंच्यांनी आपणें रिपेरींग करचें, नाल्यार नगरपालिकान तरी हेंचेर एक्शन घेवची एक की कितें तरी हेंचेर रिपेरींग करचें म्हणून.
ते दोन चार गुणे पडना बरोबर थोडे लोक थंयसर उबे आसले ते सायडीक धांवले आनी तो ओनर आसलो पळय तो भायर येवन पळोवपाक लागलो कितें जालें काय म्हणून. थाड करून ते पडले. तेणें तितक्याच तत्परतेन तो भितर गेलो. तो भितर गेलो म्हणून साल्वार. तो जर असो भायर जर बी रावता तेजेर तो गुणे बिणे पडले पट पडटले.
थंय कोण एक न्हिदलेलो आसलो कोण तरी.
आ हय, एकटो आसलो तो, पूण तेका तितकोसो मार लागूंक ना, तो चलोन गेलो.
एकलो इंजर्ड आहा भितर न्हू?
आमी हेका फायर ब्रिगेडीक फोन केल्ले आनी वन झिरो एटाक फोन केल्ले, बट ते अजून काय येवंक ना. They are not turn over.
okay, कितल्यांक जालें?
Just आतां कितकी अकरा जाली, बारा जाली, कितकी जाली, बारा जाली, बारा जाली मरे, साडे अकरांक सुमार जाला.
ओके, अश्यो डेंजरस जे अपार्टमेंट म्हापसा वाठारान जे आसा पळय तेचेर म्हापसा मुन्सिपालिटी तर्फे कितें एक्शन जावंक जाय?
इलेवन थर्टी. हय
कित्याक सद्या पावसा
ना, तेंचे एक तर तेंच्यांनी ओनराक सांगूंक जाय कितें ह्या आतां बिल्डिंगेन कितें जाला, ओनर ना हांगासर, ओनर आपल्या घरा आसता आनी हांगासर वयर तरी नशीब की वयर कोणूच ना, सगळे एमटी बिल्डींग आसा ती. एक दोन शॉपाची सायडीक आसा ती, तेका संबंद कांय ना.
ज्यो अशे डेंजरस आहा पळय न्हू, खुबश्या बिल्डिंगेक आमी नोटिसी धाडलेले आहा, वेकेट केल्ली आहा. अश्यो सफरी आहा, थंयसर तेच्या फुडें गंगा अपार्टमेंट आहा, अशे खुबशे नोटिसी धाडल्या. तरी आसतना थोडे लोक भितर रावता. आतां ही बिल्डींग ही बिल्डींग कंप्लीट कोसळोंक ना, हेजो सर्जा भायलो पार्ट आहा तो कोसळ्ळा, पूण हेची लॅक ऑफ मेंटेनन्स मेंटेनन्स बरें नासल्या कारणान म्हाका दिसता हो पार्ट कोसळ्ळो.
पण आतां जशें तुमी म्हटलें की थोड्यो ज्यो इमारती आहा पळय डेंजरस म्हापसा वाठारान त्यो नोटिफाय केल्या, पूण एक्शन कित्याक ना तेंचेर अजून?
एक्शन करून तांकां नोटिसी धाडल्या. थोड्यांनी आपले रिपेर केला, थोड्यांनी वेकेट केला, थोडे थंय आजुनूय तशेंच आसा आनी ओन रिस्काचेर लोक आजुनूय थंय रावतात.
हां, ओके, आपले ओन रिस्कार रावता.
हय.
ओके, कितें कितें एक्शन जावपाची गरज आसा आतां मेन?
ते डेंजरस आहा. ना, मेन परत आतां पावसा पयलीं ते परत इन्स्पेक्शन जावंक जाय, बाबा अशें कितें आहा, तांकां अवेरनेस जावं तांकां नोटिसी काडच्यो पडटल्यो, काडचे पडल्यो न्हू.
परत काडटले न्हू? ओके.
आतां हे एक इन्सिडंट हांगा घडलो घडलो म्हणजे हय फुडले इन्सिडंट घडप काय ना.
अपडेट म्हटल्यार आमकां आतां सकाळीं बारा जावन अठरा मिनटांनी कॉल आयले. तुरंत आमची गाडी टर्न आवट केली आमी. आमचो driver driver operator Shri Kambli बऱ्या बऱ्या बेगीन फास्ट आनी फास्ट जाता तितले तो घेवन येयलो गाडी. वाटेर आमकां ऑब्स्ट्रक्शन मातशें मेळ्ळें, तरी पण लोकांनी आमकां बरी हेल्प केली गाडये सायडीक काडपाक. येयले आमी भितर. भितर येवन पळयता जाल्यार हांगा दोन गाडये हांगा भितर फसलेले. तो स्लॅब जो पडलेलो वयल्यान, दोन गाडयो आसले आनी दोन स्कुटरी आसले. सायडीच्यान ते डॅमेज जाला. आमी वयर वचोन पळयलें जाल्यार ते कट करपाक मेळटा काय ना ते पळयलें. आमी वयर वचोन गेले. आमचे स्पेशल इक्विपमेंट आहा आमचे हायड्रोलीक, सो ते हायड्रोलीक घेवन आमी वयर गेले. वयर वयता जाल्यार ते बी आमकां वयर रावपाक थंय डेंजर आशिल्ले. तुमी पळयतात सामके बिल्डींग सारकी हें जाल्या, डिस्ट्रॉय जाल्ली आहा ती. सो वयर वचोन आमच्या फायर फायटरान फायर फायर फायटर जे आसा तेंच्यांनी आपले रिस्क घेवन वयर वचोन ते जे वारां आसा ते शिरकल्ले आसले ते कट केले. हायड्रोलीक कटर यूज करून ते कट केले. कट केल्या उपरांत ते आमी सकयल उडोवन ते क्लियर केला. आतां एक स्लॅब उरला कट करपाचो. सो ते वयर रावत जर न्हय आमी जाल्यार ते आमी पडपाची शक्यता आसल्या कारणान हांवें मुन्सिपालिटीच्या मेंबराक, कावन्सिलर जो आसा खानोलकर, ताका रिक्वेस्ट केला आनी पी एस आयक रिक्वेस्ट केला की आमकां एक म्हणजे जे सी बी अरेंज कर, त्या जे सी बीच्या बकेटान रावन हांव ते कट करूंक शकता आसलो. सो हांव आतां वेट करता जे सी बीचो.
सद्या बिल्डिंगेची परिस्थिती कशी तरेन आसा सर?
हांवें आतां दिसता जाल्यार ती बिल्डींग खूब जुनी आसा.
की
तेचे स्लॅब्स बी सिमेंटाचे स्लॅब जे आहा ते पडलेले आहा वयल्यान. सो आनी एक तेजो भाग जो आहा तो सारको व्हेरी डेंजरस आसा. सो म्हाजी रिक्वेस्ट आहा लोकांक, म्हापशेकारांक, जे हांगा जे कोण कामाक येता जावं कोण हांगा जे बिजनस करता तेंच्यांनी हे सायडीच्यान आपले गाडये जावं हे सायडीच्यान वचोन रावचें न्हू.
येस.
आनी एक रिक्वेस्ट आसा पुलीस पर्सनलाकूय, तेंच्यांनी हांगा ते सायड जी आसा ती बॅरिकेड करची.